शेवटीची विनवणी, शेवटीची विनवणी, संतजनी परिसावी, आ संतजनी परिसावी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी. पुढे फार बोलू काही, पुढे फार बोलू काही, अवघे पायी विदित, अवघे पायी विदित, शेवटची विनवणी, शेवटीची विनवणी संतजनी परिसावी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी. तुका म्हणे पडिलो पाया, तुका म्हणे पडिलो पाया, करा छाया कृपेची, करा छाया कृपेची, शेवटची विनवणी, शेवटची विनवणी संतजनी परिसावी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी. विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, माझा देवा.
धनी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा, आ आ आ, धनी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा, आ, तेने माझ्या मना बोध केला, आ, तेने माझ्या मना बोध केला, तेने माझ्या मना बोध केला, बोध केला, तेने माझ्या मना बोध केला. अनंता जन्मीचे विसरलो दुःख, आ आ, अनंता जन्मीचे विसरलो दुःख, आ, पाहता श्रीमुख सुखावले सुख पाहता श्रीमुख, सुखावले सुख डोळियांची भूक नवजे माझ्या, डोळियांची भूक नवजे माझ्या, जिवे गोड तीन अक्षरांचा रस, जिवे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फीके पुढे, अमृत जयास फीके पुढे, जिवे गोड तीन अक्षरांचा रस.
KOSHTI MAHARAJ हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.